पैनगंगेच्या काठालगत वसलेला तालुका, खळखळणारा सहस्त्रकुंड धबधबा, निसर्गाचं लाभलेलं वरदान अन झालेला सर्वांगीण विकास, हे चित्र आहे आपल्या उमरखेड तालुक्याचं. अन उमरखेड तालुक्याच्या विकासाला कारणीभूत ठरतोय तो आपला भारतीय जनता पक्ष. या मतदारसंघाच्या पाणी प्रश्नावर कायमचा तोडगा निघावा म्हणून भाजपने इथे कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या निर्णयामुळे इथल्या कित्येक शेतकरी आणि सामान्य नागरिकांच्या आयुष्यात सुखाचे दिवस येणार आहेत.
त्यानंतर आमची पाण्याची पाईपलाईनची आमची पाण्याची खूप मोठी समस्या होती. ती समस्या आमची निकालात निघून आमच्या ढाणकीसाठी अठ्ठावन्न कोटी रुपये मंजूर करून आणले आमदार साहेबांनी.
आमच्या गावात जलयुक्त शि शिवार योजनेचे काम केलेलं आहे. जलयुक्त जलजीवन मिशनचं सुद्धा काम झालेलं आहे. चांगल्या प्रकारे जलजीवन मिशनचं काम झालेलं आहे.
त्याचबरोबर यवतमाळमधून जाणाऱ्या समृद्धी महामार्गामुळे उमरखेडकरांचा प्रवास आता सुखकर झालाय. तसंच भाजपच्या पुढाकाराने इथे ग्राम सडक योजना राबवण्यात आली आणि उमरखेडमधले अंतर्गत रस्ते सुधारले. जलजीवन मिशन, शेतकरी सन्मान निधी आणि एक रुपयात पीक विमा मिळू लागला.
एक रुपयामध्ये पीक विमा जे मिळाला साहेब, हे फक्त आणि फक्त भाजपचं सरकार आणि मोदी सरकार हेच फक्त करू शकते. त्याच्यानंतर कोणीही एक रुपयामध्ये विमा आजपर्यंत दिलेला नाही. आमच्या तालुक्याला पूर्ण विम्याचा लाभ मिळालेला आहे.
आम्हाला विम्याचे पैसे भेटले, आम्हाला पी एम किसानचे पैसे भेटायले, आम्हाला नमो श शासनाचे पैसे भेटायले, आम्हाला शेतकऱ्याला राशन फुकट भेटायला. या भाजप सरकारच्या काळात एकदम समाधानी आहे आमचा कुटुंब, आमचा गाव, आमचा तालुका समाधानी आहे साहेब.
भाजपने या मतदारसंघातील पुलापासून रस्त्यापर्यंत सर्वच प्रश्नांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलाय.
इडू ते देवसरी रोड सिमेंट रोड क मंजूर केला. पुन्हा आमच्या इथं ग्राम ग्रामीण भागामध्ये कारखेड आणि वाटेगाव नदीचा पुलाचा प्रश्न अतिशय एक हे हे होता, ते सुद्धा पूल आमदार साहेबांनी मंजूर करून त्या पंचावन्न कोटी रुपयाचा पूल मंजूर करून त्याचं पूर्ण काम मंजूर केलं.
गोरगरीब जनतेच्या सुखदुःखाच्या काळात पक्ष खंबीरपणे उभा राहतोय.
चिठ्ठीची गरज नाही, कोणाच्या सुखादुखात, कोणाच्या मरणाधरणामध्ये आणि दिवरात्री जे गाडी कुठं जात नव्हती ती माळबोत्यासारख्याला, धारमोहासारख्याला, ते शि शि शेंद गावाला अशा ठिकाणी साहेब दौरा करून त्याच्या ठिकाणी रोड केलं. असा आमदार या तालुक्याला एक ईश्वर लाभल्यासारखं झालं साहेब.
उमरखेडमधल्या महिलांच्या पाठीशी तर आपला भाजप सख्या भावाप्रमाणे उभा आहे.
लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयाचा जे महिना महिलांना दिलेल्या आर्थिक आणि सशक्तीकरणासाठी जे महिलांचं काम केलेलं आहे सरकारने चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
भाजपमुळे आपल्या उमरखेडमधील महिला, शेतकरी, तरुण, विद्यार्थी सुखावले आणि मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला.
तर आम्ही भाजपाचे खूप खूप आभारी आहे.
असा शासन आम्हाला आजपर्यंत भेटला नाही. आम्ही काँग्रेसच्या काळात गुलामीत असल्यासारखं राहिलो साहेब. हे सरकार आम्हाला चांगलं आहे आणि हे सरकार पुन्हा यायला पाहिजे.
भाजप सरकारच आमचं सगळं आता माय बाप तेच झालेले आता आमच्यासाठी.
या मायबाप जनतेचा प्रत्येक आशीर्वाद भाजपसाठी महत्वाचा आहे. उमरखेडच्या मनामनातून एकच आवाज उठतोय, विकासाचा करू विचार, अब की बार भाजप सरकार.